शिवजयंती आणि पालिका प्रशासनाचा ढिसाळ कारभार असं दुर्दैवी समीकरण झालंय. अशाच बेजबाबदार परिस्थितीमुळे शिवाजी चौकात मंगळवारी बाका प्रसंग उभारला. यामध्ये नगरसेवक अमोल शिंदे यांच्या अतिउत्साही कार्यकर्त्यानं पालिकेचे झोन 1 मधील कर्मचारी राहुल म्हेत्रे यांच्यावर चप्पल उगारण्याचा प्रताप केला. 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती असून शिवाजी चौक परिसरातील अश्वारूढ पुतळ्याभोवती एकीकडे सुशोभीकरण तसंच स्वच्छतेची कामं हाती घेण्यात आलेली असताना मंगळवारी चौकात ड्रेनेजचं चेंबर फुटून परिसरात पाणी पसरलं, दुर्गंधी सुटली. ही बाब निदर्शनास येताच नगरसेवक देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा, आनंद चंदनशिवे, अमोल शिंदे आदी लोकप्रतिनिधी पोहोचले. झोन क्रमांक 1च्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना बोलावून घेऊन जाब विचारण्यात आला. समस्या दूर करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. सारं काही पार पडत असताना नगरसेवक अमोल शिंदे यांचे कार्यकर्ते बाबा शेख यांचा संतापाचा पारा भलताच चढला. अदवा तदवा बोलत त्यांनी चक्क पायातील चप्पल काढली आणि झोन अधिकारी मोहन कांबळे यांच्यावर सर्वप्रथम चप्पल उगारली. ते फोनवर व्यस्त असल्याचं पाहून त्यांनी आपला मोर्चा कर्मचारी राहुल म्हेत्रे यांच्याकडे वळवला आणि राहुल म्हेत्रे यांना चक्क चपलेनं मारण्याचा प्रताप अतिउत्साही बाबा शेख यांनी गाजवला.
तुझ्या शब्दात तुम्हाला दरपट टाका का? हा? काय केलं काय केलं? काय नाटक सांगा. हा? काय नाही म्हणतो रे? माझ्यासाठी काय झालं तुला सांगितलं? बोलून काय सांगितलं? काय वाटायला? तुम्हाला हिसके वाटायला आम्ही लय चावलं वाटतं. हा? 4 दिवसापासून तुम्हाला सांगतोय, करा माझ्या गुन्हे दाखल. हा? कॉल रेकॉर्डिंग दाखवतो तुम्हाला, कॉल रेकॉर्डिंग. तुम्ही सांगा नाही म्हणून. कॅबिन हो दादा, त्यांच्या कॅबिन मध्ये 3 दिवसापूर्वी नेऊन दाखवलं की साहेब असं असं बोलतोय. तुम्हाला फोनवर बोललो नाही. हा?
नगरसेवक सामंजस्यानं घेत असताना बाबा शेखचा हा रुद्रावतार पाहून सारेच अवाक झाले. किटलीपेक्षा चहा गरम अशी प्रतिक्रिया व्यक्त झाली. दरम्यान नगरसेवकांच्या मध्यस्थीनं हे प्रकरण काहीसं थंडावलं.